शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या तागाचं वय 48 दिवस झालं आहे आणि ताग आपण गाडण्याचं काम करतोय. यासाठी हा मल्चर वापरतोय आपण. आमचे मित्र प्रसाद पवार त्यांच्याकडनं रात्री मल्चर आणला. काय झालं, आम्ही मागच्या वर्षी रोटावेटरनं पण गाडून बघितलेलं, ही सरी रात्री रोटावेटर मारलेली आहे, पण ते काय काम योग्य पद्धतीने होईना, रोटर भरायला लागला, जास्त बराच त्रास झाला. त्यामुळं म्हटलं मग प्रसाद म्हटले की मल्चरच न्या. मग रात्री बलवडीला जाऊन रवीनं मल्चर आणला. आज सकाळी आता मल्चर मारायचं काम आपण चालू केले. हे बघा किती एकदम फाईन तुकडे ह्याचे होत्यात मल्चरमुळं पूर्णपणे सापडतंय मातीमध्ये. पलटी परत ह्याच्यामध्ये चालवली की योग्य पद्धतीने हे मातीत गाडलं जाईल. असा एकदम थर, हे बघा पूर्ण असं शेतामध्ये थर पडतोय. बुडके जरा जरा राहतात पण काय अडचण नाही, बुडके पलटीनं पूर्णपणे निघून जातील. हे तुम्हाला इथं दिसत असेल बघा, ए सेकंड गिअरमध्ये ट्रॅक्टर चालवतो, कसं आच्छादन झालंय. हे समाधान आहे, शेतीला आपण काहीतरी रिटर्न द्यायला लागलोय, हे समाधान आहे. आणि चांगल्या पद्धतीनं काम होतंय मित्रांनो हे. शक्यतो मल्चरचाच वापर करा. एक पॉझिटिव्ह गोष्ट जाणवलेली तुम्हाला आणखी एक सांगायची राहिली. रात्री थोडं आम्ही ज्यावेळेला ट्रॅक्टर मारत होतो ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये मित्रकीटक इतके जमलेले ट्रॅक्टरच्या लाईटला, त्याच्यामध्ये ग्रीनलेस विंग बरेच होते. त्याच्यामुळं शेतातल्या रसशोषक किडींचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने व्हायला मदत होणार आहे. तागाचा हा एक इनडायरेक्ट फायदा आहे की मित्र कीटकांचं प्रमाण वाढायला शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं मदत झाल्या. तर अशा पद्धतीने हे ताग गाडायचं काम चालू आहे. तुम्ही अशा पद्धतीने ताग केला असेल गाडा, कशाही गाडा तुमच्या पद्धतीनं, पलटीनं गाडा, रोटरनं गाडा, मल्चरनं गाडा, पण मातीच्या आड तो झाला पाहिजे, मातीच्या वर राहिला नाही पाहिजे. धन्यवाद.